संविधान दिंडीमध्ये आपण जे लोकांचं मनोरंजन केलं चार्ली चॅपलिन म्हणून, याबद्दल आपण काय सांगा?
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था संविधान दिंडीमध्ये आलेले आहे. मी लोकांना सांगितलेलं आहे ऑलरेडी, संविधान म्हणजे काय, लोकांचे कल्याणकारी कायदे बनवणारं हे असतात आणि ते संसदेने बनवायचे असतं, नागरिकांचे कल्याणकारी कायदे. आणि दिंडी म्हणजे काय, तर समूहानं एकत्र येणे, परिशुद्धतेकडे जाणे. आता हे डॉक्टर आ. साळुंके सरांचे विचार आहेत की आपण इथं येतोय, पंढरपूरला जे लोक येत आहेत ते संतांची कृतज्ञता पोटी येतात. कृतज्ञता हे सज्जनाचं लक्षण आहे आणि अकृतज्ञता हे खूप मोठा गुन्हा आहे. म्हणून आपण सगळे कृतज्ञता देत असतो. आपण काय बोलतो, तुझ्या जिभेला हाड आहे काय, म्हणजे चांगलं बोल, चांगलं राहा, चांगलं वाग, अरे चांगलं कर, चांगलं काहीतरी कर. आणि आपण हे जे म्हणी आहेत ते संताकडून आणि बुद्धाकडून आलेले आहेत म्हणी. आणि त्या म्हणी आणि मग हे जे कृतज्ञता आहे आणि जे आपण नैतिकता शिकवली संतांनी, संत महापुरुष शास्त्रज्ञांनी, ती नैतिकता घेऊन हा वारसा अजून चालू आहे आता संतांच्या माध्यमातून आणि दिंडीच्या माध्यमातून. आता मला एवढंच सांगायचं आहे की आपण बाबासाहेब आंबेडकरांचा एक विचार सांगायचा आहे की ते त्यांच्या रट्टू किंवा शास्त्री समोर त्यांना बोलले होते की या सामान्य माणसांना तुम्ही साधा समजू नका, त्या लोकांकडे विवेक आहे, ते लोक सरकार पाडू शकतात. आणि मग काय होतं माहिती आहे काय, हे किसान आहेत, हे साधे लोक आहेत. विवेक म्हणजे काय, तर चांगलं वाईट निवडणं त्यांना कळतं. मी तुम्हाला एकच सांगतो, शेवटी 1918 साली बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कमिशनला लिहिलं, संविधान समीक्षा करणाऱ्या, की लोकांनी, भारतीय सर्व लोकांनी मतं द्यायला पाहिजे, वोट प्रौढ लोकांनी. तर ते लोक हसले, बोलले भारतीय लोक कुठं शिकलेले आहेत. तर बाबासाहेब आंबेडकर बोलले भारतीय लोकांकडे विवेक आहे, आमच्या महिलाकडे विवेक आहे, आम्हाला कळतं काय करायचं काय ते, ते घर चालवतात. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की आपण नैतिकतेने राहिलं पाहिजे.